मिरजेतील टाकळी रोड येथे एका तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. गुरुवारी रात्रीच्या सुमारास सदरची घटना घडली असून बाळकृष्ण अनिल शिंदे वयवर्ष सव्वीस राहणार टाकळी रोड मिरज असे मयत तरुणाचे नाव आहे. मिरजेतील टाकळी रोड येथे राहणाऱ्या मयत बाळकृष्ण शिंदे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी रात्री उघडकीस आली. नातेवाईकांनी तात्काळ त्याला एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सदर तरुणाला तपासून तो मयत असल्याचे घोषित केले. या घटनेची माहिती समजताच मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून मृत मृतदेह हा शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. अत्यंत मनमिळावू, आनंदी स्वभावाचा व धार्मिक कार्यक्रमात हिरिरीने भाग घेणाऱ्या बाळकृष्णाने अशी टोकाची भूमिका घेतल्याने परिसरात सर्वत्र आश्चर्य आणि हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सदर आत्महत्येबाबत नेमके कारण मात्र समजू शकले नाही. याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. तर सदर घटनेची नोंद मिरज शहर पोलिसांनी केली आहे. कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे.